हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी चिकन दम बिर्याणी पाहणार आहोत. तर step by step detail recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे चिकन स्वच्छ करण्यापासून ते अगदी सर्विंगपर्यंत पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे परफेक्ट चिकन दम बिर्याणी तुम्हाला देखील करता येईल. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे कांदे. तर इथे मी 4 ते 5 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेणार आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांकडूनच मी हे कांदे चिरून घेतले, कारण कांदे चिरण्याचा मला फार कंटाळा येतो. तर आता आपण गरम तेलामध्ये हे कांदे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडक्यात आपल्याला इथे बिरिस्ता करायचा आहे. स्टार्टिंगला थोड्याशा हाय फ्लेमवर आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे आणि जसा परतत आला की मीडियम करायचा आहे आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने कलर आला की यावेळेस आपल्याला कांदा हा काढून घ्यायचा आहे. यापेक्षा डार्क मी करणार नाही आहे, नाहीतर यापेक्षा डार्क जर केला तर तो नंतर कडू लागतो. त्यामुळे यावेळेसच काढून घ्यायचा आहे, कारण काढल्याच्या नंतर देखील याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालूच असते. त्यामुळे लगेच हा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद करून घेतला आहे आणि आता आपल्याला हे चिकन जे आहे ते 5 मिनटं कोमट पाण्यामध्ये ठेवायचं आणि पुन्हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर कोमट पाण्याने धुतल्यामुळे काय होतं, चिकन छान प्रकारे स्वच्छ असं धुतलं जातं. तर आता हे स्वच्छ धुतलेलं चिकन जे आहे ते आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर अर्धा किलो चिकनसाठी मी काय केलं, इथे 2 चमचे साधारण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. लसणाचं प्रमाण जास्त आहे आणि आल्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे. 1 वाटी इतकं दही घेतलेलं आहे आणि जो आपण बिरिस्ता तळून घेतला होता त्यातला अर्धा बिरिस्ता यामध्ये घालून घेतला आणि आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुदिन्याची पानं देखील बारीक अशी चिरून घेतलेली आहे ती घालून घेतली. साधारण 1-1 वाटी इतकी असेल दोन्ही मिळून. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं, हळद घालून घेतली, तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही किती चिकन घेता त्याचा अंदाज घेऊनच तिखट घालून घ्यायचं आहे. जिरे पावडर घालून घेतली, गरम मसाला घालून घेतला, बिर्याणी मसाला घातला आणि काळी मिरी पूड देखील घालून घेतली. तर इथे मसाले तुमच्याजवळ असतील नसतील तर कमी जास्त करून घेऊ शकता. आता 1 चमचा इथे मी टोमॅटो केचप घालून घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू यामध्ये मी पिळून घालून घेणार आहे. टोमॅटो केचप ऑप्शनल आहे, पण बिर्याणीला जी आहे ना छान असा कलर येतो, त्यामुळे मी टोमॅटो केचप घालून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही चिकन मॅरिनेट करता अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी टेस्ट येते. तर एकदा नक्की करून पहा. तर इथे काय झालं, मॅरिनेट करताना माझ्याकडून जे भांडं आहे ना ते छोटं घेतलं गेलं. तर चिकन मॅरिनेट करताना ना थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान असं मिक्स करता येतं. तर कसं बसं मी यामध्येच असं चिकन मॅरिनेट करून घेतलं. तर इथे पाहू शकता छान आपलं परफेक्ट असं चिकन मॅरिनेट करून झालं.
असं मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ना ते आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी असंच ठेवून द्यायचं असतं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 10 ते 15 मिनटं पुरेसे आहे. तर आता हे आपण झाकण लावून ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर भात शिजवण्यासाठी मी काय केलं, असं मोठं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये अर्ध पातेलं इतकं पाणी घेतलं आणि यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मिठाचा अंदाज कमी जास्त झाला तरी काही हरकत नाही आहे. आणि रेग्युलर जे आपले जिरे असतात तेच जिरे इथे मी वापरलेले आहेत. तुमच्याकडे शहाजिरे असतील तर तेही घालून घेऊ शकता. तमालपत्र आणि काही खडे मसाल्यांमध्ये काळी मिरी, लवंग आणि दालचिनी मी घालून घेतली. आणि पुन्हा यामध्ये अर्धा लिंबू मी घेतला, तो पिळून या पाण्यामध्ये घालून घेणार आहे. आणि 1 चमचा इतकं तूप यामध्ये घालून घ्यायचं. लिंबू आणि तुपामुळे काय होईल, आपण जो भात या पाण्यामध्ये शिजवणार आहोत ना तो मोकळा सडसडीत होतो, त्यामुळे लिंबू आणि तूप घालून घ्यायचं. तर आता हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे अगदी उकळवून घ्यायचं आहे पाणी. तर इथे चिकन जे आहे ते बऱ्यापैकी मॅरिनेट झालेलं आहे. म्हणजे मी आहे ना साधारण 15 मिनटं चिकन मॅरिनेट करून घेतलं. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये मी इथे बिरिस्त तळलेलं जे तेल होतं त्यातलंच थोडंसं तेल या कढईमध्ये घालून घेतलं आणि लगेच यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान असं परतवून घेतलं एक 2-3 मिनटं आणि आता यामध्ये आपल्याला चिकन शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट केलं होतं त्यामध्ये साधारण मी अर्धा ग्लास इतकंच पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जो काही भांड्याला मसाला वगैरे चिटकलेला असेल तो आपल्याला सगळा या चिकनमध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि घालून घ्यायचा आहे. तर साधारण एवढंच पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे, यापेक्षा जास्त घालणार नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वाफेवरही शिजवून घेऊ शकता. तर आता एक साईडला आपण हे चिकन शिजण्यासाठी ठेवून देऊया आणि एक साईडला आपण पाणी गरम करण्यासाठी तर ठेवलेलंच आहे. तर तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी काय केलं, अख्खा बासमती घेतलेला आहे, साधारण अर्धा किलो इतका असेल. म्हणजे जेवढा आपण चिकन घेतलं तेवढंच तांदूळ घेतलं की परफेक्ट अशी बिर्याणी होते. तर स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. यातलं पाणी मी काढणार नाही आहे, असंच पाण्यासोबतच ठेवून देणार आहे. अधूनमधून आपल्याला चिकन मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तळाला जो आहे तो मसाला चिटकणार नाही. तर असं मिक्स करायचं आहे आणि छान असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी देखील करून घेऊया. एका वाटीमध्ये साधारण अर्धा चमचा इतकी हळद घालून घेतली आणि अर्धा चमचा इतकं दही घालून घेतलं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. एक साधारण 1-2 चमचे इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे परफेक्ट असा आपला नॅचरल कलर तयार झालेला आहे. तर हा देखील आपण साईडला ठेवून देऊया. इथे पाणी जे आहे ते बऱ्यापैकी गरम झालं आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतली आहे.
आणि आपण जो तांदूळ भिजत घातला होता त्यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला तो तांदूळ घालून घ्यायचा आहे. तर लक्षात एवढंच ठेवायचं, पाणी उकळत असतानाच आपल्याला यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा आहे. गॅस इथे कमी वगैरे करायचा नाही आहे. उकळत्या पाण्यातच आणि साधारण हाय फ्लेमवरच इथे मी 10 मिनटं हा तांदूळ पाण्यात उकळवून घेणार आहे. तर एकदाच असा मिक्स करायचा आहे, सारखा मिक्स करायचा नाही आहे. तर इथे आपण हा साईडला ठेवून देऊया आणि इथे आपण चिकनकडे पाहूया. तर आपलं चिकन जे आहे ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता हा चिकनचा जो आहे तो मी गॅस बंद करून घेते आणि इथे 10 मिनटं झालेली आहेत. पाहू शकता भात जो आहे तो छान असा फुललेला आहे. तर आता हा जो तांदूळ आहे ना, म्हणजे सॉरी भात जो आहे ना तो मी इथे भांड्यामध्ये काढून घेते. म्हणजे काय आपल्याला लेयर्स करायचे आहेत त्यामुळे हे मी एका भांड्यात काढून घेते. मी या भांड्यात काढून घेते कारण की माझ्याकडे एकच पातेलं मोठं आहे आणि याच पातेल्यात मी लेअरिंग देणार आहे. त्यामुळे मी चिकन जे आहे ते कढईमध्ये शिजवून घेतले. तुमच्याजवळ जर भांडी असतील मोठी तर त्याच भांड्यामध्ये तुम्ही चिकन शिजवायचं आणि जो सेपरेट असा भात शिजवण्यासाठी पातेलं केलेलं होतं डायरेक्ट भाताची लेअर वरती देऊन घ्यायची. तर माझ्याकडे नव्हते मोठी भांडी त्यामुळे असं मी सगळं सेपरेट सेपरेट करून घेतलं. आता कढईतलं जे शिजलेलं चिकन होतं ते मी पातेल्यामध्ये घालून घेतलं आणि नंतर आपण जो साईडला ठेवलेला भात होता तो यावर लेअरिंग देऊन घेतला. तर थोडंसं मी यामध्ये पाणी ठेवलेलं होतं कारण सगळं सेपरेट करत बसताना भात थोडासा थंड झाला तर भात आपल्याला लेअरिंग देताना गरमच घालून घ्यायचा आहे. तर थंड झाल्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी ठेवून घेतलं. पाणी असल्यामुळे काय होईल, भाताला जो आहे ना तो छान असा दम बसेल, त्यामुळे मी सेपरेट असं पाणी ठेवून घेतलं. तुमचा जर भात गरमच असेल तर एक्स्ट्रा पाणी ठेवायची काहीच गरज नाही आहे. सगळीकडे एकसारखा मी भात पसरवून घेतला. आणि इथे जो आपण वाटीमध्ये फूड कलर तयार केला होता त्यामध्ये साधारण अर्धा चमचा इतकं तूप घालून घेतलं. इथे गरम तूपही घालून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपला घरगुती असा फूड कलर तयार झालेला तो या भातावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिन्याची चिरलेली पानं घालून घ्यायची आणि आपण जो शिल्लक ठेवलेला बिरिस्ता आहे तो यावर असा पसरवून घ्यायचा आहे. तर परफेक्ट अशी इथे आपली लेअरिंग करून झालेली आहे. सर्वात शेवटी अर्धा चमचा इतका बिर्याणी मसाला मी यावर असा थोडासा भुरभुरून घेणार आहे. तर आता आपल्याला या बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर इथे पातेलं जे आहे ना ते माझं थोडंसं पातळ आहे, त्यामुळे मी काय केलं, तवा ठेवला आणि तव्यावर हे पातेलं ठेवून दिलेलं आहे आणि मीडियम गॅस केलेला आहे. आणि इथे माझ्याकडे फॉईल पेपर आहे त्यामुळे इथे मी फॉईल पेपर लावून घेते, नाहीतर झाकण ठेवायचं आणि आपलं जे कणिक असतं ते साईडने आपल्याला सील करण्यासाठी वापरायचं असतं. तर ते थोडंफार मला आणखी थोडंसं किचकट वाटत होतं, त्यामुळे इथे मी फॉईल पेपरचाच वापर केलेला आहे. आता झाकण लावून साधारण मीडियम गॅसवर 15 मिनटं मी याला असं दम देऊन घेणार आहे. तर इथे पाहू शकता 15 मिनटं झालेली आहेत. तर आता परफेक्ट आपली बिर्याणी इथे तयार झाली. आता आपण गरम आहे थोडीशी, तर झाकण काढून पाहूयात की आपली बिर्याणी कशी झाली आहे.
व्हिडिओ फारच मोठा होत चाललेला होता, त्यामुळे थोडीशी प्रोसेस जी आहे ती मी फास्ट करून सांगितलेली आहे. तर इथे परफेक्ट अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असा दम बसलेला आहे आणि घरभर असा बिर्याणीचा जो सुगंध आहे तो दरवळत होता. तर परफेक्ट अशी आपली बिर्याणी तयार झाली. इथे मी तुम्हाला थोडीशी बिर्याणी जी आहे ती काढून दाखवतीये. तर पहा मस्त अशी लेअरिंग आलेली आहे, खूप सुंदर, अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी. तर बिर्याणी सर्व करत असताना काय करायचं, तर अशी साईड साईडने जी आहे ना ती हलकी हलकी मिक्स करायची, म्हणजे जे आहे ना ते भाताचे शीत जे आहे ते तुटत नाहीत. खूपच सुंदर अगदी कलरफुल आपली इथे बिर्याणी तयार झालेली आहे. तर ही गरमागरम बिर्याणी जी आहे ना ती आपण सर्व करून घेऊया. तर पहा मस्त अशी कलरफुल आणि एक एक शीत असा मोकळा सडसडीत झालेला आहे. खूप दिवसापासून मला दम बिर्याणी करायची होती, फायनली आज मुहूर्त लागलेलाच आहे, त्यामुळे आज मी करून घेतलेली आहे. तर इथे तुमच्या लक्षात येतच असेल अगदी एक एक शीत मोकळा झालेला आहे आणि अगदी कलरफुल देखील झालेली आहे. तर इथे मी बिर्याणी सर्व करून घेतली. तर थोडंसं काहीतरी मला चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, म्हणजे ही सर्व तर केलेली होती पण काहीतरी रिकामी रिकामी वाटत होतं. त्यामुळे नंतर माझ्या लक्षात आलं की आपण कांदा आणि काकडीचे काप करून ठेवलेले होते ते तर यामध्ये सर्व केलेलेच नव्हते. तर पटकन मी कांदा आणि काकडीचे काप यामध्ये सर्व करून घेतले आणि गरमागरम ही बिर्याणी सर्व करून घेतली. तर ही बिर्याणी करता करता माझ्या नाकी नऊ आले होते, मी प्रचंड दमले होते. दमलेली असताना सुद्धा ही बिर्याणीची टेस्ट आम्हाला इतकी आवडली की पटापट ही बिर्याणी आम्ही फस्त करून टाकली. तर आजचा बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.